नमस्कार, तर आज आपण बनवत आहोत खमंग असं फोडणीचं वरण. त्यासाठी मी तुरीची आणि मुगाची डाळ ही कुकरला 3 शिट्ट्या करून घेतली आहे आणि फोडणीसाठी साहित्य आपण बघूया. बारीक बारीक चिरलेले टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, खोबरं, लसूण आणि अद्रक त्याची पेस्ट आणि कोथिंबीर. तर कसं बनवायचं ते बघूया. तर आपण फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यात पहिल्यांदा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की मग टाकायचं थोडंसं जिरं, थोडासा तुकडे करून केलेला कढीपत्ता आणि नंतर कांदा. फोडणी चांगली खमंग बसली पाहिजे. सर्व साहित्य हे चांगलं भाजून घ्यायचं. कांदा टाकल्यानंतर आता आपण हिंग टाकूया. हिंग आधी टाकू नका, नंतर टाकायचा. हिंग नंतर टाकल्याने तो जळत नाही आणि त्याचा स्वादही उत्तम राहतो. ही ट्रिक 1 मिनटं चांगलं परतलं आहे कांदा आणि हिंग, तर आपण या स्टेजला खोबरं, लसूण आणि अद्रक याचा पेस्ट टाकूया. ही टाकल्यामुळे तुमच्या वरणाची टेस्ट ही खूप छान होते. नक्की ट्राय करा. काही जण ट्राय पण केला असेल, पण ही ट्रिक वापरल्याने तुमचे वरण हे खूप चविष्ट होते. तर नक्की ही ट्रिक फॉलो करा. फोडणी ही अशी मस्त खमंग बसली आहे. सुवास सगळ्या घरात पसरला आहे. तर या स्टेजला आपण कट केलेले टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकल्यानंतर परतायला जास्त वेळ लागत नाही, तर टोमॅटो हे नंतर टाकायचे. मसाला थोडा जर सुका वाटत असेल तर एक अर्धा चमचा थोडंसं पाणी टाकूया आपण, म्हणजे तो खाली पातेल्याला लागणार नाही. आणि या स्टेजला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्यामुळे आपली वरण हे खूप टेस्टी होणार. तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. सर्व साहित्य आपले मस्त भाजून झाले आहे. या स्टेजला थोडीशी किंचित हळद टाकू, कारण डाळ शिजवतानाही मी हळद टाकलेली होती. आणि ह्या स्टेजला मसाल्यासाठी थोडीशी हळद टाकूया आपण आणि डाळ ओतून घेऊया.
अशा प्रकारे खमंग फोडणीचं वरण तुम्ही नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तयार झाले आहे खमंग असं फोडणीचं वरण. तर हे वरण करताना काही खास टिप्स. वरण करताना फोडणी ही खमंगच बसली पाहिजे आणि कढीपत्ता हा तोडून टाकावा, त्याच्यामुळे कढीपत्त्याचा स्वाद हा वरणामध्ये खूप छान येतो. आणि लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचं वाटण नक्की घाला, याने टेस्ट खूप छान येते. आणि फोडणी चांगली परतून घ्यावी, त्याच्यामुळं डाळ ही खमंग होते. तर ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि हे वरण तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, जिरा राईससोबत नक्की ट्राय करा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.